तर आता मूळ मुद्दा की हे धर्मकारण, हा ब्राह्मण धर्म आहे, त्याच्यावर मग मला प्रश्न पडला की हरिभाऊंचा आणि माझा जिथे नाळ जुडली ती ही की तो नाही का माझा लेख प्रसिद्ध झाल्यावर हरिभाऊ खूप खुश झाले होते. हिंदुत्व म्हणजे ब्राह्मण धर्म नावाचा लेख माझा वसाच्या दिवाळी अंकात प्रसिद्ध झाला. खूप मोठा लेख होता, त्याच्यावर पुस्तक येत आहे माझं. तर तो लेख वाचल्यावर हरिभाऊनी इतका प्रचार केला त्याचा की तो मलाच इंग्रजीत आणि हिंदीत छापायला लागला. नंतर हरिभाऊ ज्या राज्यात जायचे त्या राज्यात सांगून यायचे की तो असा लेख आहे, तो वो मराठी में है ना लेकिन. तर मग मी ते हरिभाऊंनी सांगितलं की अरे मला ते दुसऱ्या भाषांमध्ये विचारतात, तर मी केलं आणि तर तो माझ्या ब्लॉगवर आहे. तर त्या गोष्टीची जाणीव मला माझ्या घरामधून झाली. लक्षात घ्या की बहुजन वर्ग म्हणजे जात व्यवस्थेमध्ये बहुजन वर्ग किंवा शूद्र यांना कथेमध्ये गुंतवून ठेवण्यात येतं. म्हणून आज ज्या कथा सांगितल्या जातात किंवा कथाकार अनिरुद्धाचार्य, कथाकार ढमका, कथाकार टमका वगैरे, तर हे कथा कुठून आलं माहितीये का तुम्हाला? जे राजर्षी शाहू महाराजांचं पुराणोक्त प्रकरण आहे ना, तर पुराण म्हणजे कथा. वेदात आणि उपनिषदात कथा नाही आहेत, ते ब्राह्मणांसाठी आहे. त्यामुळे आमच्याकडे जे अग्निहोत्र व्हायचं ते वेदोक्त असायचं. त्यामुळे आमच्याकडे सत्यनारायणाची पूजा मला लहानपणी तर आठवतच नाही, नंतर कधी केली असेल वडिलांनी तर मला एक दोनदा आठवतं, कारण नंतर नंतर तर 26 जानेवारीला सायंटिफिक टेम्परामेंट असं लिहिलेल्या संविधान दिनीच करायला लागले काँग्रेसवाले सत्यनारायणाची पूजा ऑफिसमध्ये. त्याचे प्रसाद मी खाल्लेले आहेत. अर्थात शिरा चांगला असतो, प्रसादाचा शिरा हा नेहमी चांगला असतो कारण तो कमी मिळतो. तर मूळ मुद्दा असा आहे की या प्रकारचा जो भेद आहे तो भेद टिकवून हिंदुत्व नावाची संकल्पना एका आधुनिक रिपब्लिक, मॉडर्न रिपब्लिक म्हणजे नेहरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सरदार वल्लभभाई पटेल, मौलाना अबुल कलाम आझाद यांच्यात खूप मतमतांतर आणि वेगळी, पण त्यांचं एक नक्की होतं सगळ्यांचं की India should be a modern republic. Bharat हे एक आधुनिक रिपब्लिक झालंच पाहिजे, गणराज्य. आणि आपण गणराज्य आहोत, आपण एकसंध असं काही नाहीये, 1 1 1 1 1 काही नाहीये, वन फक्त वनच आहे. वन टेलिप्रॉम्प्टर पण नाहीये, इथे एक टेलिप्रॉम्प्टर आणि इथे एक teleprompter, teleprompter, two teleprompter, one leader. आणि नॉन बायोलॉजिकल का असतात प्राईम मिनिस्टर? कारण ते टेलिप्रॉम्प्टर असतात. तर मूळ मुद्दा असा आहे की या प्रकारचा जो भेद आहे आपल्यामध्ये, तो भेद मिटवण्याकरता असंख्य समाज शास्त्रज्ञांनी, समाज सुधारकांनी, आता तुम्हाला सांगतो, म्हणजे अज्ञानाचं महापूर, मी किती वेळा बोललोय हे उदाहरण या पुण्यामध्ये इथेच येऊन किती वेळा बोललोय, पण मला प्रत्येक वेळी राहवत नाही. तो मधला ब्रिज आहे ना, फ्लायओव्हर, त्याच्या खाली वेगवेगळी पुस्तक रंगवण्याची एक आनंदाची गोष्ट इथल्या मला वाटतं स्थानिक भारतीय जनता पक्षाच्या लोकांना झालेली आहे. पण त्यांना दुर्बुद्धी ही झाली की त्याच्यात इरावती कर्व्यांचं आमची संस्कृती, त्यांना वाटलं आमची संस्कृती म्हणजे काहीतरी चांगलं तुळशी वृंदावन वगैरे असणार. ते पुस्तक जाहीर जर वाचून दाखवलं त्याच पुलाखाली तर पोलीस ठोकून काढतील, गृहमंत्र्यांचा फोन येईल फडणवीसांचा की प्लीज ते आमची संस्कृती पुस्तक आवरा ताबडतोब. तर ते पुस्तक रंगवलंय. म्हणून असेच धर्मग्रंथांचा प्रचार बहुजनांमध्ये असाच झालाय. जी वाचलेलीच नाही आहेत ना ती पुण्यप्रद आहे. नाही वाचलं की सगळंच चांगलं असतं. एखादा मोठा ग्रंथ मी घेऊन चाललो तर लोकांना वाटणार काय ज्ञानी माणूस आहे. तुम्हाला लक्षात घ्या की पवार साहेबांकडे कायम फाईल्स असतात. आता तुम्ही लक्षात घ्या की असं काही आहे का की तुम्ही राजकारणी आहात किंवा तुम्ही खूप ऍडमिनिस्ट्रेशन करता म्हणजे फाईल अशाच ठेवल्या पाहिजे कायम उराशी कवटाळून, अशी काही गरज नाही ना. म्हणजे मी नेहरूंच्या अशा घरी फोटो बघितलेत का तुम्ही की नेहरूंनी खूप फाईल क्लिअर केल्या, त्या अशा फाईल आहेत वगैरे. अर्थात जी माणसं लहान माणसांची नावं लक्षात ठेवतात आणि मोठ्या माणसांची कामं त्यांच्या फायली जवळ ठेवतात, हेही लक्षात ठेवा. तर मूळ मुद्दा असा आहे की असं एखादं पुस्तक किंवा फाईल किंवा हे आपल्या सबकॉन्शियसला सुखावतं की वा वा. म्हणजे आता कसं की मी इथे बघतो पुण्यामध्ये मराठा कुटुंबांमध्ये गुरुचरित्राची पारायणं होतात व्यवस्थित, आणि मराठा समाजाला लवकरात लवकर ब्राह्मण होण्याची घाई झालेली आहे, जे ते होणार नाहीत, कारण ते शूद्र आहेत हेच ब्राह्मणांचं मत आहे, पण त्यांची मदत घेतली पाहिजे हेही मत आहे. आता मूळ मुद्दा हा आहे की जे ग्रंथ वाचताना सुद्धा तुम्ही वाचत नाही तर तुम्ही वाचणार कसे? त्यामुळे हे जे भयंकराचं तुफान आलेलं आहे ना, ते मला राजकीय दडपशाहीच्या पेक्षा भयानक वाटतं. मला असं वाटतं की राजकीय दडपशाही कधी झुगारून देता येते, कधी बदलता येतो राजकीय पटल, पण ह्या बायकांच्या डोक्यात शिरलेलं जे ब्राह्मणवादाचं भूत आहे, गुरुवारचे मार्गशीर्षाचे गुरुवार, मी सांगतो सर्वात हिंदू धर्मातली सर्वात तरुण देवी कोण, तर संतोषी माता. 1975 साली आला पिक्चर.
कारण त्याच्या अगोदर असा कुठे उल्लेखच नाहीये. तर मूळ मुद्दा असा की आता मी जर कपडे काढले आणि फक्त लंगोट लावून असा फिरू लागलो पुण्यामध्ये उगाच असा, तर काही दिवसांनी, म्हणजे इथे मी आता नाव नाही घेत कारण कुणाच्या भावना दुखवतील काय सांगावं, पण एक कुठेतरी बाबा आहेत पुणे स्टेशनच्या इथे, ते म्हणजे केवळ त्यांना उपचारांची गरज आहे.